आठवणींचा डोह, भाग क्रमांक 16, चिचोंडीची शाळा. वडिलाचे शिक्षण पाथर्डी येथील तिलोक जैन विद्यालयामध्ये झालेले होते. त्यावेळी गवी कुलट हे मराठी आणि हिंदी शिकवायला त्यांना होते. मी 1984ला सातवी पास झालो. त्यावेळी मामाची बदली ADCC bank Rahuri Khurd शाखा या ठिकाणी झालेली होती. त्यामुळे आठवीच्या पुढील शिक्षणासाठी पर्याय शोधणं सुरू झालेलं होतं. त्याचवेळी कुलट सरांची आणि आमच्या वडिलांची बसमध्ये भेट झाली. गवी कुलट सर आता चिचोंडी शिराळ या ठिकाणी श्री आनंद विद्यालय या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत झालेले होते. बोलण्या बोलण्यामध्ये वडिलांचा आणि कुलट सरांचा मुलांच्या शिक्षणाबद्दलचा विषय झाला आणि त्यांनी बोलतानाच आठवीसाठी तुझ्या मुलांना आमच्या शाळेत टाकायला काय हरकत नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार आमची रवानगी आठवीला आनंद विद्यालय चिचोंडी शिराळ या ठिकाणी झाली आणि मी आठवीला तिथं गेल्यानंतर अनिललासुद्धा सातवीला त्या शाळेत टाकण्यात आलं. आमच्यासोबतच आवरवाडीचे रवींद्र आव्हाड, बाळू आव्हाड, रावसाहेब आव्हाड, पांगरमलचा राजू, अनिल आणि मी असे सर्वजण आम्ही आवरवाडीवरून ST बसने प्रवास करून दोन हायस्कूल ओलांडून चिचोंडीला जात असू. त्यावेळी आमच्या वर्गामध्ये सुरेश डोंगरे, ज्ञानदेव काळा पहाड, नितीन आव्हाड, विजया गर्जे, मेहरुनिसा शेख, संतोष गुरसाळी, सूर्यवंशी असे सर्व वर्गमित्र होते. मुख्याध्यापक गवी कुलट सर आम्हाला मराठी आणि हिंदी विषय शिकवत असत. Govardhan Dekhane sir, Ashok Bafna sir, Gopinath Ambedkar sir, Navnath Dhaytadak sir, Sumatilal Sancheti sir, Shashikant Kulkarni sir असे सर्व शिक्षक विविध विषय शिकवत असत. आणि भानुदास राऊत सर शाळेतील दाखले देणे आणि इतर क्लार्कचे सर्व काम करत असत.
आंबेडकर सर हे चित्रकलेचा सर्व विद्यार्थ्यांना शिकवत असत. अतिशय तल्लीन होऊन ते चित्रकला शिकवत. हडप्पा आणि मोहनजोदडो संस्कृतीबद्दल जेव्हा ते बोलायला लागत तेव्हा सर्व विद्यार्थी त्या काळामध्ये त्यांचे मन गेलेले असत. इतकं चांगलं ते शिकवत असत. गुरसाळी सरांचे छोटे बंधू त्या ठिकाणी मदतनीस होते आणि तेच आमचे स्थानिक पालक होते. कारण त्यांचे बंधू मोठे गुरसाळी सर मातोरीला वडिलांचे मित्र होते आणि त्यांची मैत्री ही खूप घट्ट अशी असल्याने इकडं गुरसाळी मामा आमचे स्थानिक पालक झालेले होते. सोमवारी सकाळी शाळा असली की सुरुवातीला आमचा मुक्काम त्यांच्याकडेच असे. कधी कधी मुलांच्या बोर्डिंगमध्ये आम्ही राहत असू. नंतर नंतर सोमवारी सकाळीच आवरवाडीवरून मोठे मामा बैलगाडी जुंपत आणि सकाळी सकाळी आम्हाला बैलगाडीने शाळेत नेऊन सोडत. मामामुळे शाळेला कधीच उशीर झाला नाही. मामी सकाळीच उठून स्वयंपाक करून डबे भरून देई. सोमवारची शाळा सुटली की खूप उशिरा बस असे आणि मग आम्ही वैतागून कधी कधी चिचोंडी ते मजले चिंचोली म्हणजे आवरवाडी पायी पायीच निघत असो. वाटेत कधीतरी पटवा ट्रान्सपोर्टच्या ट्रक भेटत, मग आम्ही त्यात बसून ये. फार मजा वाटे. घरी आलो की पायी पायी आल्याबद्दल मामी आणि सर्वजण रागवत असत. चिचोंडीच्या शाळेत दुपारी जेवणाच्या सुट्टीत दिनकर नावाचा एक भोळा भाबडा टोपीवाला गृहस्थ येई. त्याचा आवाज खूप छान असा होता आणि तो खूप सुंदर सुंदर अशी गाणी म्हणून दाखवित असे. मग आम्ही त्याला भाकरी भाजी असं देत असो. तो सर्वांच्या परिचित होता. दिनूला गाण्याचं फार वेड होतं आणि तो गाणे आम्हाला दुपारच्या सुट्टीत ऐकवत असे. एकदा चिचोंडीवरून आम्ही 4-5 मित्र चालत चालत नगरलाही आलो होतो. त्यावेळी राष्ट्रसंत श्री आनंद ऋषीजी महाराज साहेब अहमदनगरच्या मार्केट यार्डजवळ केशर गुलाब मंगल कार्यालयाच्या जवळ राहत असत. आम्ही चिचोंडीच्या शाळेच्या ड्रेसवर आल्याने महाराजांचे दर्शन आम्हाला तात्काळ त्या ठिकाणच्या सेवेकऱ्यांनी उपलब्ध करून दिले. त्यांनी हाताने चौकशी केली, कारण ते मौन त्यांनी धारण केलेलं होतं. सोबतच्या सेवेकऱ्यांना काहीतरी सांगितलं. तो आम्हाला घेऊन केशर गुलाब मंगल कार्यालयात गेला आणि तिथं सुग्रास असं भोजन त्यांनी आम्हाला खाऊ घातलं.
जेवण झाल्यानंतर 5 रुपये आम्हाला त्यांनी दिले आणि ST स्टँडवर आणून चिचोंडीला म्हणजे आवरवाडीला जाणाऱ्या गाडीत बसून दिलं. ते ठिकाण सध्या आनंदधाम म्हणून प्रसिद्ध नगर शहरामध्ये आहे. आमच्या शाळेत धायतडक सर खेळाचा तास घेत. आजच्यासारखा तो खेळाचा तास नसे, तर प्रत्यक्ष ग्राउंडवर कबड्डी, खो खो, डबल बारवर चढणं, सिंगल बारवर चढणं असे खेळ असत. मला तर डबल बार, सिंगल बारवर चढणं जमत नसे. जसजशी वार्षिक परीक्षा जवळ यायला लागली तसतसे सर माझ्यावर ओरडत असत आणि जोपर्यंत तुला डबल बारवर चढता येणार नाही तोपर्यंत तुझी परीक्षा होणार नाही असे ते म्हणत. माझे काही शाळेतील मित्र मला त्या डबल बारवर चढण्यासाठी शिकवत असत. मुळात मला खेळ आवडतच नसे. मराठीचा तास हा माझा आवडता तास होता. पुस्तक वाचायला मला फार आवडेल. एकदा राऊत सरांच्या सोबत मला पुस्तक आवडतात हे त्यांना समजलं. मग त्यांनी गुरसाळी मामांच्याकडून मला काही पुस्तकं वाचायला द्यायला सुरुवात केली आणि तेव्हापासून आजही पुस्तक वाचल्याशिवाय झोप येत नाही. सुट्टी लागली की आम्ही सर्व भावंडे मातोरीला जात असू. मग तेथून सर्व कुटुंब मिळून भायगावला शेतीवर जात. तिथं इतरही सर्व नातेवाईक मित्रमंडळी जमा होत असे आणि निसर्गाचा आनंद लुटत सुट्टी संपून पुन्हा मामाच्या गावी येऊन शाळेत जाणं येणं सुरू होईल.